नमस्कार, दीपांजली रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिठाच्या पापड करणार आहोत. पिठाच्या पापडसाठी सगळ्यात पहिले आपण पाणी गरम करायला ठेवूया. त्यासाठी घेतलेला आहे मी मोठा गंज. आपण 1 किलोचे पापड करणार आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकू, गरम करायसाठी ठेवून देऊ. आता आपण इथे 1 किलोसाठी अर्धा गंज पाणी टाकून घेऊ. अशा प्रकारे 1 किलोला लगातार तुम्हाला एक भरणं पाणी लागेल जवळपास तेवढं. सगळ्यात पहिले एक भरणंच पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. लागलं तर आपल्याला नंतर ॲड करता येते, नाहीतर पातळ झालं तर ते कुरडे बरोबर येत नाही. तर आपण सगळ्यात पहिलं पाणी गरम करायला ठेवू. आपण एक भरणं पाणी तिथे ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता मी घेतलेलं आहे 1 किलो ज्वारीचं पीठ. आता हे पीठ मी एका गंजामध्ये टाकून देते. आता हे पीठ आपण भिजायला ठेवूया गंजामध्ये, भिजून घेऊ. 1 किलो मोजून घेतलेलं आहे मी हे बाजारातल्या अदलीप्रमाणे. आता त्यामध्ये थोडं तिखट टाकू चवेपुरतं. तुम्हाला पाहिजे असले तर टाका, नाही पाहिजे तर नका टाकू, पण टाकले तर थोडे चविष्ट लागते. आणि मीठ तर हे आवश्यकच आहे. मीठ टाकलं मी 1 किलोला 3 चम्मच. चम्मच माझा हा थोडा टवळा आहे छोटा, म्हणून मी 3 चम्मच टाकले. जास्त टाकलं तर ते जर वर्षभरात राहिलं तर मग राहून खारट येते, म्हणून थोडं कमीच टाकावं. आता मी याला भिजवून घेते. कोणी कोणी ताकामध्ये पण भिजवते किंवा संध्याकाळी भिजवून ठेवते, म्हणजे आंबटसर येते. आपल्याला पाहिजे असलं आंबटसर तर तसं करायचं, नाही पाहिजे असलं तसं साधं पण करायचं. मला आंबटसर नाही पाहिजे म्हणून मी तसं केलेलं नाही आहे, नाही तर कोणी हा पण प्रकार करतो त्यातला. आपण आता हे फळीच्या साह्याने भिजवून घेऊया. भिजवून टाकलं म्हणजे आपल्या त्याच्यात गोळे होणार नाही गरम पाण्यात, कारण आपल्याला हे उकडीच्या पाण्यात टाकायचं आहे, म्हणून आपण आधी भिजवून घेऊ. अशा प्रकारे आता आपलं भिजवून झालेलं आहे. आता हे पहा, असं छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये छानपैकी असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे मी. तुम्हाला काळे पाहिजे असेल तर तुम्ही काळे घेऊ शकता. आणि 1 वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, चव चांगली येते याने. आता आपण हे मिक्स करून घेऊया.
तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्याने चवीला छान लागते. शेंगदाण्याचं कूट तरी मी टाकलेलं आहे, ॲड म्हणून आहे ते. तुम्ही तिळाचं कूट, तीळ तर टाकावेच लागतात, तिळाशिवाय ती चांगलीच नाही लागत, म्हणून तीळ हे टाकावेच. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही तर नका टाकू. मला आवडते म्हणून टाकलेलं आहे मी. आता आपलं पाणी वाफेवर येत आहे, आपलं उकडी आलं की आपण हे टाकून देऊया. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, आपण आता त्यामध्ये हे भिजवलेलं जे पीठ आहे ते टाकून देऊ. आता हा गंज मोठा आहे, आता मी ग्लास गडव्याने टाकते, कारण गंज त्यामध्ये आपल्याला टाकता नाही येणार एकदम. आता आपण यामध्ये टाकून देऊया अशा प्रकारे. तुम्ही जर भिजवून घेतलं तर मग तुम्हाला जास्त चमचा फिरवायची गरज नाही, कारण गोळे होत नाही. जर तुम्ही उकळत्या पाण्यातच जर कोरडं पीठ टाकलं तर सतत चम्मच घुमवावं लागेल, ते तसं तुम्हाला सोडता येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण हे टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याला मिक्स करू. आता 5 ते 10 मिनटं, 5 ते 10 मिनिटांनी आपण मध्ये मध्ये याच्यात चमचा ढवळत जाऊ. 5-10 मिनिटानंतर, 5-10 मिनिटानंतर आता आपण याला मस्तपणे शिजू देऊया. तुम्हाला दिसते ते आता पातळ, पण ते शिजल्यानंतर घट्ट येते. तुम्ही थोड्या वेळाने दिसेलच तुम्हाला. आता आपलं कुरड्यांचं शिजलेलं आहे. हे पहा, पूर्ण उकडी आलेलं आहे. 2-4 उकड्या होऊन गेलेल्या आहे याच्या. आता आपण त्याच्यासाठी टाकायची तयारी करू. मी 2 चादरा घेतलेल्या आहे. त्या चादरी पहिल्या ओल्या केल्या. आता मी ह्या वरती गच्चावर नेऊन टाकते. त्याच्यानंतर आपण हे आपलं झालेलं शिजलेलं जे आहे आळण ते घेऊन जाऊया. नंतर मग फळीने पापड टाकूया. अशा प्रकारे आपलं हे शिजून गेलेलं आहे मस्तपैकी. हे बघा, घट्ट पण आलेलं आहे, चांगली उकळी आली, त्यावर सार पण आलेली आहे. कापडावर टाकण्याच्या आधी ते आधी कापड ओले करावे, चांगले पिळून मग टाकायला घ्यावे. आता आपण हे उन्हात टाकून देऊ. आता आपलं हे पूर्ण शिजलेलं आहे. आता इतका मोठा गंज आपल्याला नेता नाही येत, म्हणून मी आता एका बकेटमध्ये काढून घेते आणि वाळू टाकायला नेते.
अशा प्रकारे तुम्ही गतकायपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं, नाहीतर आपल्या कुरवड्या उलून जाते चांगलं शिजलं नाही तर. आता मी चांगलं जवळपास 0.75 तास शिजवलेलं आहे ते आपलं, आता आपल्या कुरवड्या उलणार नाही. अशा प्रकारे आपण सगळे पापड टाकून घेतलेले आहे. आपण आता याला वाढू देऊया, नंतर संध्याकाळी कापडावर पाणी टाकून काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्या सगळ्या कुरवड्या काढून झालेल्या आहे. आता आपण याला 2 ते 3 दिवस चांगल्या उन्हात वाढू देऊ पूर्ण. हे बघा, 1 किलोमध्ये एवढ्या झालेल्या आहे पूर्ण. एकही पापड आपला तुटलेला नाही आहे, छान मस्त गोल गोल निघालेला आहे. आता आपण याला 2 ते 3 दिवस मस्त वाळू देऊया. अशा प्रकारे आपल्या कुरवड्या कायच्या कापडावरच्या वाळून झालेल्या आहे. आता आपण त्याच्यावर त्या कापडावर पाणी टाकून काढून घेऊया, पाणी शिंपडून काढून घेऊया. अशा प्रकारे आपले पापड हे वाळून झालेले आहे. आपण आता याला तळून घेऊ. 2-3 दिवस छान वाळून झालेले आहे. आता आपण तळू. हे पहा, पांढरा शुभ्र होत आहे आणि फुलत आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे पापड तळून घेऊया. करायला सोपे आहे, काही कठीण नाही आहे आणि खायलाही छान लागते. उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी असं मुलांनाही नवीन पाहिजे. अशा प्रकारे आपण सगळे पापड आपले तळून घेऊ. हे बघू शकता तुम्ही किती छान फुललेला आहे. आपल्या पापडाची साईज किती छोटी आहे आणि तो फुलतो किती. आणि कुठेही उरलेला नाही आहे, क्रॅक गेलेली नाही आहे, काहीच नाही आहे, कारण ते शिजलेलं चांगलं आहे. थोडं शिजण्यासाठी लक्ष द्यावं. चांगलं शिजलं की ते अजिबात उलत नाही. काढायलाही सोपी जाते, उरले नाही म्हणजे उरले तर मग ते काढायलाही तुकडे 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 अवघड जाते. हे बघा, हा पापड तुम्ही भाजू पण शकता, भाजल्यापेक्षा पण तळलेला चांगला लागतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
अशा प्रकारे आपण आपले सगळे पापड तळून घेतलेले आहे. हे पहा किती असे मस्त खुसखुशीत झालेले आहे. हे बघा, सध्या गरम आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, आवाज ऐकू शकता. हे पहा किती मस्त झालेले. अशा प्रकारे आपले झालेले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, दीपांजली रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. या भांड्याने मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ हे राशनचे घेतलेले आहे. आपण भातापासून चकल्या बनवणार आहे आज. तर राशनचे जर तांदूळ घेतले आपण तर त्या चकल्या छान फुलतात. आपण आता याला धुवून घेऊया स्वच्छ मस्त 3-4 पाण्याने, म्हणजे याचा काळपटपणा जो असतो तो निघून जाते. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे मी धुवून घेते. अशा प्रकारे मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता आपण ते भात शिजवायला ठेवूया. त्याला लागणारं पाणी 3 डबे पाण्याला मी 2 गडवे, तांदूळाला मी 2 गडवे पाणी घेतलं आहे. तुम्ही चेक करू शकता. हे बघा, आपले हे जे 3 अंगठे हे कांडे आहे तेवढं आपलं बोट जाईल एवढं पाणी घेतलेलं आहे. थोडा असटसरच शिजवायचा, म्हणजे मिक्सरमधून लवकर बारीक होईल आणि मऊ शिजेल, आपल्याला जास्त घट्ट नको. हे बघा, आता आपण यात थोडं मीठ घालूया, मीठ आणि थोडं तेल. आता आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता मी 2 चम्मच मीठ टाकते याच्यात आपल्या चवेनुसार आणि थोडं तेल टाकते. चांगला शिजतो. आणि आता आपण झाकण लावून कुकर लावून देऊ 10 ते 15 मिनटं. अशा प्रकारे आता आपला कुकर लागलेला आहे. 15 मिनटं आपण होऊ देऊ. 15 मिनटानंतर कुकर झाला की उचलून घेऊ आणि मग थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घेऊ. अशा प्रकारे आपला भात शिजलेला आहे. आपण आता मिक्सरमध्ये काढून त्याला बारीक करून घेऊया. गरम गरम झालेला आहे तो, गरम गरम चांगला निघतो पटकन. आता अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेऊ. अशा प्रकारे आपण मिक्सरमधून भात काढून घेतलेला आहे. त्यात मी 1 वाटी तीळ टाकलेले आहे आणि वाळली मिरची बारीक केलेली आहे. ते वाळल्या मिरचीचं तिखट टाकत आहे बारीक करून, म्हणजे ते असं उखर उखर आपल्याला दिसते. आपण जर दळलेलं बारीक केलेलं तिखट टाकलं तर ते चांगलं दिसत नाही, हे दिसायला छान दिसते. आता आपण याला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात चकल्या टाकायला सुरुवात करूया.
अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या टाकून घेऊया. हे बघा, अजिबात तुटत नाही तुमची चकली, मस्त छान झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या टाकून.